नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात पुढील सात दिवसाचा अंदाज पाहणार आहोत. आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये देशाच्या तुलनेत अतिशय चांगल्या प्रकारचा पाऊस पडतोय. मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात रात्री पाऊस झालेला आहे. कोकण किनारपट्टीलाही काही विभागात पावसाचा प्रभाव निर्माण झाला होता. अजून पूर्व विदर्भामध्ये मात्र किंवा मराठवाड्याच्या पूर्वेकडील काही भागात अजूनही पावसाची प्रतीक्षा आहे. मान्सूनची वाटचाल बघता जवळपास संपूर्ण कोकण मान्सूनने व्यापला आहे. पालघरपर्यंत मान्सूनची वाटचाल झाली असून छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर अशा पद्धतीने मान्सून पुढे सरकला आहे. जी एफ एस मॉडेलचा विचार केला तर मराठवाड्याचा दक्षिणी भाग, पश्चिम महाराष्ट्राचा पूर्वेकडील भाग आणि कोकणात काही प्रमाणात पावसाची आज शक्यता आहे. उद्याही याच क्षेत्रात पावसाळ्यातून राहण्याचा अंदाज आहे. मात्र दक्षिणेकडे पावसाचं प्रमाण राहील, उत्तरेकडे मात्र अजून पावसाचं प्रमाण वाढताना दिसत नाही. तेरा तारखेला तुलनेत पावसाचा प्रभाव कमी होण्याची शक्यता आहे. मात्र मराठवाड्याचा दक्षिणी भाग, पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण कोकणात हलक्या सरी होऊ शकतात. जी एफ एस मॉडेलने तरी महाराष्ट्रातील पावसाचा प्रभाव हा चौदा तारखेला कमी होताना दाखवला आहे. पंधरा तारखेलाही हाच प्रभाव कमी असेल. सोळा तारखेपासून पहिल्यांदा पूर्व विदर्भाकडून पावसाला सुरुवात होणार आहे, जेणेकरून या ठिकाणी पूर्वेकडील मान्सूनचीही प्रगती होईल आणि पूर्व विदर्भात जो पण पाऊस आता कमी झाला आहे तो आता वाढणार आहे. आपण सतरा तारखेलाही बघतो पूर्व विदर्भात हलक्या सरी होतील. मात्र जवळपास चौदा तारखेपासून सतरा तारखेपर्यंत पावसाचा जोर कमीच राहणार आहे. अठरा तारखेला भाग बदलत विदर्भाच्या दिशेने किंवा पूर्व भारताच्या दिशेने पावसाची प्रगती होत असल्यामुळे मराठवाडा आणि विदर्भात बऱ्यापैकी ठिकठिकाणी पावसाला सुरुवात होईल. कोकणातही पाऊस वाढणार आहे. पावसाचा नवीन फेज हा साधारण एकोणीस तारखेपासून सुरू होईल. एकोणीस वीस असं महाराष्ट्रात पुन्हा एकदा नवीन पावसाळी वातावरण सुरू होणार आहे. पूर्वेकडून पावसाची प्रगती होईल, तसंच पश्चिम किनारपट्टीकडून म्हणजे कोकणातूनही पावसाचा प्रभाव वाढायला सुरुवात होईल. म्हणजे पेरणीयोग्य पाऊस जो महाराष्ट्रामध्ये अपेक्षित आहे तो एकोणीस तारखेपासून सुरू होणार आहे. आपण अकरा तारखेची परिस्थिती म्हणजे आजची परिस्थिती बघतो. आज पश्चिम किनारपट्टीला म्हणजेच कोकणामध्ये बऱ्याच भागात पावसाळी वातावरण राहण्याचा अंदाज आहे. आज मराठवाड्याच्या दक्षिणी भागात आणि मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रातही पावसाची शक्यता स्कायमेटने वर्तवली आहे. आपण बघतो हे वातावरण थोड्याफार प्रमाणामध्ये बारा तारखेला राहण्याची शक्यता आहे. तेरा तारखेपासून पावसाचं प्रमाण कमी होत जाईल. दक्षिण कोकणात थोडा पावसाचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. चौदा तारखेपासून पावसाचं प्रमाण कमी होईल, परंतु याचा अर्थ पूर्ण पाऊस उघडणार नाही. अधूनमधून काही विभागात सरी होणार आहेत. आपण बघतो पंधरा तारखेला पाऊस कमी आहे, मात्र सोळा तारखेला विदर्भात थोडं पावसाळी वातावरण सुरू व्हायला सुरुवात होईल. स्कायमेटच्या अंदाजानुसार विदर्भ मराठवाड्यात पुन्हा सतरा तारखेपासून हलक्या पावसाला सुरुवात होईल. या पावसाचं प्रमाण अठरा तारखेपासून वाढायला सुरुवात होईल. ते कोकण, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ असं सर्वत्र वाढणार आहे. म्हणजे मान्सूनची पूर्वेकडून जी प्रगती आहे ती पंधरा तारखेनंतर सुरू होणार आहे. आणि स्कायमेटच्या अंदाजानुसार महाराष्ट्रात पुन्हा जोरदार पावसाला सुरुवात एकोणीस तारखेपासून होईल. एकोणीस ते जवळपास पंचवीस तारखेपर्यंत कोकण आणि विदर्भ असं मोठं पावसाळी वातावरण राहील. पुढील दहा दिवसामध्ये संपूर्ण महाराष्ट्रात पावसाचा अंदाज आहे. मग यामध्ये विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण सर्व विभागांचा अंदाज आहे. मात्र आपण जर उत्तर महाराष्ट्र बघितलं तर थोडं धुळे, जळगाव आणि नंदुरबारच्या उत्तरेला पाऊस कमी राहणार आहे. इतरत्र मात्र पेरणीयोग्य पाऊस या दहा दिवसामध्येच होऊन जाईल. आणि साधारण वीस ते पंचवीसच्या दरम्यान सर्व विभागात पेरणीसाठी अनुकूलता निर्माण झालेली असेल. म्हणजे एकूणच जूनमध्ये बहुतांश पेरण्या होतील. आपण जर धावता अंदाज बघितला तर हे क्षेत्र थोडं मुंबईच्या आजूबाजूने वाढणार आहे आणि बीड, अहमदनगर, लातूर, धाराशिव, सोलापूर, नाशिक या भागात थोडं पावसाळी वातावरण आज वाढू शकतं दिवसभरामध्ये. सोलापूर जिल्ह्यात सातत्याने पावसाळी वातावरण यावर्षी अधिक राहिले आणि आपण तो अंदाज यापूर्वी अगदी हवामानाचा अंदाज किंवा मान्सूनचा अंदाज सांगताना सांगितलेलं होतं. आणि गेल्या वर्षी मात्र सोलापूर जिल्ह्यात दुष्काळी परिस्थिती होती. यावर्षी सोलापूर जिल्ह्याच्या बहुतांश भागात पेरणीयोग्य पाऊस होतोय. आपण बघतो आजही सोलापूर, लातूर, धाराशिवच्या किंवा सातारा, सांगली, पुण्याच्या पूर्व भागात पावसाचा अंदाज कायम आहे. पाऊस पूर्णपणे महाराष्ट्रातला उघडणार नाही.
त्यामुळे बारा तारखेलाही बऱ्याच विभागात आपण पावसाचं प्रमाण बघतो. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, बीड, परभणी, जालना, लातूर, धाराशिव आणि सोलापूर उत्तर या भागात पावसाळी वातावरण राहणार आहे. कोकणातही हलक्या सरी होत राहतील. हे वातावरण थोडं विदर्भाच्या दिशेने पुढे सरकण्याची शक्यता बारा तारखेला आहे. विदर्भातही पाऊस कमी झाला आहे. आपण पुन्हा एकदा तेरा तारखेलाही पावसाळी वातावरण कमी होईल असं म्हणत असलो तरी बरेच मॉडेल म्हणजे खास करून E C M W F model पाऊस चालू राहण्याचा अंदाज दिला जातोय. त्यामुळे जालना, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अहमदनगर, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, संपूर्ण कोकण, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागात तेरा तारखेलाही पावसाचा अंदाज कायम आहे. चौदा तारखेलाही पावसाळी वातावरण राहणार आहे, परंतु थोडा प्रभाव कमी होण्याची शक्यता आहे. पंधरा तारखेलाही थोडं पावसाळी वातावरण कमजोर राहण्याचा अंदाज या मॉडेलने दिला आहे. मात्र कोकण किनारपट्टीला आणि मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण राहण्याचा अंदाज आहे. सोळा तारखेला देखील थोडं पावसाळी वातावरण कमी जरी झालं तरी कोकण किनारपट्टीला चांगलं पावसाळी वातावरण राहणार आहे. मान्सून सरी सुरू होणार आहेत. सतरा तारखेला महाराष्ट्रातील पावसाळी वातावरण बदलणार आहे. मान्सून मोठ्या प्रमाणात अठरा तारखेला सक्रिय होणं अपेक्षित आहे आणि महाराष्ट्रामध्ये झडीचा पाऊस किंवा मान्सून सरी अठरा तारखेला सक्रिय होतील असा अंदाज आहे. वीस तारखेला देखील मान्सून अतिशय चांगल्या पद्धतीने सक्रिय होईल जाईल. आता जसा मान्सून उत्तर महाराष्ट्रापर्यंत पोहोचेल तसं वातावरण बदलत जाईल. आत्ता जे आपल्याला छायाचित्र दाखवलं जातं यामध्ये आणखीन पावसाचा प्रभाव वाढण्याची शक्यता सतरा तारखेनंतर आहे. त्यामुळे माझ्या अंदाजानुसार तरी उत्तर महाराष्ट्रामध्ये सतरा तारखेनंतर चांगल्या पावसाला सुरुवात होईल. तरी देखील आपण दररोजचा अंदाज बघत चला. ज्या ठिकाणी पेरणीयोग्य पाऊस झाला आहे त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी पेरणी करायला काही हरकत नाही. याचं कारण योग्य ओलावा असेल तर आपण पेरणी करू शकता. पाऊस पूर्णतः उघडणार नसल्यामुळे आपल्याला पिकाला उगवण होण्यासाठी कमी पाऊस लागतो आणि पिकाची उगवण झाल्यावर मात्र पावसाची आवश्यकता असते ती पूर्ण होणार आहे.